15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी मांस मच्छी विक्रीवरील बंदीच्या पार्श्वभूमीवर खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. जे सरकार कामाख्या देवीच्या मंदिरात रेडं कापून जन्माला आलं, ज्या ठिकाणी 65 रेडे कापले जातात आणि प्रसाद म्हणून मांस खाल्लं जातं, त्या सरकारचे जनक महाराष्ट्राला मांस मच्छीबाबत फतवे काढतात, हे आश्चर्यकारक आहे, असा टोला राऊतांनी लगावला. राऊत म्हणाले, 15 ऑगस्ट हा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, धार्मिक उत्सव नाही. हा दिवस नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा फडणवीसांमुळे मिळालेला नाही, तर रक्तपात व बलिदानामुळे मिळालेला आहे. स्वातंत्र्यदिनी मांसाहार वर्ज्य हे थोटांड आहे. छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर जाताना मावळे मांसाहार करत होते. बाजीराव पेशवेही मांसाहारी होते. सीमेवर सैनिक वरण भात खाऊन युद्ध जिंकत नाहीत, मांसाहाराची गरज असते. महाराष्ट्राला नपुंसक बनवण्याचा हा प्रयत्न तत्काळ मागे घ्या, अशी तीव्र टीका त्यांनी केली. मुंबई, पुणे, डोंबिवली सारख्या शहरात मांसाहारी लोकांना सोसायट्यांमध्ये प्रवेश नाकारला जातो, हे अन्यायकारक असल्याचंही राऊतांनी स्पष्ट केले. काँग्रेसच्या काळाची तुलना करण्याऐवजी भाजपने स्वतःच्या धोरणांवर उत्तर द्यावे, असा सल्ला देत राऊतांनी फडणवीसांना चांगलेच घेरले.